यवतमाळमध्ये घाटंजी नावाचा तालुका आहे. या घाटंजीमध्ये चोरंबा नावाचं गाव आहे. गाव फार मोठं नाही, पण 2012-13 साली हे गाव सगळ्या महाराष्ट्रात चर्चेत आलं. बातम्यांचा विषय ठरलं, आंदोलनं झाली, अगदी विधान भवनात सुद्धा चोरंबाचा विषय तापला. या गावात एखादी घटना घडली तर तिची चर्चा गावाच्या बाहेर सुद्धा व्हायची नाही. पण ती एक घटना घडली आणि परिस्थिती बदलली. चोरंबामध्ये 2012च्या ऑक्टोबरमध्ये नेमकं काय घडलं याचं कोडं 2013च्या मे महिन्यात उलगडलं. मग समोर आलं एक धक्का देणारं प्रकरण. हे प्रकरण आजोबा, मामा या जवळच्या नात्यांना काळीमा फासणारं. अंधश्रद्धा किती खोलवर रुजली आहे आणि या अंधश्रद्धेमधून नेमकं काय घडू शकतं याची जाणीव करून देणारं. 7 वर्षांच्या चिमुकल्या सपना पळसकरचा निर्घृण जीव घेणारं. ही स्टोरी त्याच प्रकरणाची, चोरंबासारखाच धक्का आपल्यालाही देणारी. ऑक्टोबर महिन्यात चोरंबामधून एक बातमी आली. सपना पळसकर ही 7 वर्षांची मुलगी गावातून बेपत्ता असल्याची. ऐन नवरात्रामध्ये दसऱ्याच्या दिवशी सपना गावातूनच गायब झाली होती. 24 ऑक्टोबर 2022चा तो दिवस. सपनाच्या शोधासाठी गावातले लोक प्रत्येक ठिकाणी फिरले. सपना कुठं जाऊ शकते, कुणासोबत जाऊ शकते, प्रत्येक गोष्टीची तपासणी करण्यात आली, पण तरीही तिचा पत्ता लागत नव्हता. गावकऱ्यांची अशी सुद्धा तक्रार होती की पोलिसांमध्ये सपना बेपत्ता असल्याची तक्रार करून सुद्धा पोलिसांनी या गोष्टीकडे म्हणावं असं लक्ष दिलं नाही. त्यामुळं सपना नेमकी कुठे आहे याची आयडिया येत नव्हती. हे सगळं ऑक्टोबरमध्ये घडलं. त्यानंतर अनेक संस्थांनी इथं मोर्चे काढले. सपनाचा तपास करावा याची मागणी जोर धरू लागली. होमगार्ड असलेल्या सपनाच्या आजीनं सुद्धा आपल्या नातीचा शोध घेण्यात यावा यासाठी आंदोलन छेडलं. सपनाचा तपास लागत नाही हा मुद्दा विधिमंडळात सुद्धा मांडण्यात आला. सपनाचा तपास लागावा यासाठीचा दबाव मोठा होता, कारण ऑक्टोबरमध्ये बेपत्ता झालेल्या सपनाचा तपास लावण्यात मे महिना उजाडला तरी यश आलं नव्हतं. त्यानंतर पोलीस महानिरीक्षक बिपिन बिहारी यांनी यात लक्ष घातलं. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. त्यांना सांगितलं की पुढच्या 8 दिवसात या प्रकरणाचा छडा लागला पाहिजे. हातात 8 दिवस होते आणि सपनाच्या घरच्यांना 7 महिन्यांनंतर का होईना पण न्याय मिळण्याची आशा होती. पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांना या प्रकरणाची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांनी गावकऱ्यांची चौकशी केली. ज्या दिवशी सपना गायब झाली होती त्या दिवशी नेमकं काय काय घडलं हे पुन्हा तपासून पाहिलं आणि त्यांना लिंक लागली. 24 ऑक्टोबरला गावातली लाईट अचानक गेली होती आणि गावातल्या लोकांकडून अशी सुद्धा माहिती मिळाली की सपनाला कुणीतरी बिस्किटचा पुडा घेण्यासाठी 10 रुपये दिले होते. पैसे देण्यात आले होते म्हणजे ते घरातल्याच किंवा नात्यातल्याच कुणीतरी दिले असणार हा संशय पोलिसांना आला. आणि अचानक लाईट जाण्यामागं सुद्धा काहीतरी काळं बेरं असल्याचं त्यांना वाटलं. त्यामुळं त्यांनी आपला सगळा फोकस हा पुन्हा चोरंबा गावाकडे वळवला. पण यावेळी तपासाला यश आलं. गावातल्या जंगलात एका झुडपाजवळ पोलिसांना एक लहान कवटी, कुजलेले कपडे आणि केस आढळून आले. पोलिसांनी सपनाच्या कुटुंबियांना या सगळ्या गोष्टी दाखवल्या. आजवर मुलगी सुखरूप असेल या आशेवर असलेल्या तिच्या कुटुंबाला धक्का बसला, कारण ते कपडे सपनाचे होते. पण पोलीस फक्त या एका क्लूवर थांबले नाहीत. पोलिसांनी त्या कवटीची, केसांची DNA चाचणी केली आणि त्यातून स्पष्ट झालं की हे अवशेष सपनाचेच होते. सपनाचा खून झाला होता. 7 महिन्यांनंतर सपनाबद्दल बातमी समजली होती, पण ती सुद्धा अशी. पण आता पोलिसांच्या पुढं दुसरं मोठं आव्हान होतं, सपनाचे खुनी शोधायचं. सपनाचा मृतदेह गावातल्या जंगलात सापडल्यानं खुनी गावातलेच असतील हे जवळपास नक्की होतं. तरी सुद्धा शोध लावणं सोपं नव्हतं. पोलिसांनी आपली सूत्र हलवली आणि त्यांना एक टीप मिळाली, ज्यातून संशय गेला दुर्गा शिरभातेवर. सपनाचं अपहरण झालं होतं नवरात्रात. त्या वर्षी चोरंबामध्ये पहिल्यांदा नवरात्रात देवीची स्थापना करण्यात आली होती. देवीच्या मूर्तीजवळ गावकऱ्यांना दुर्गा शिरभाते दिसायची. तिच्या अंगात यायचं असं सुद्धा गावातल्या लोकांनी पाहिलं होतं. त्यामुळं या सगळ्याला अंधश्रद्धेचा अँगल आहे का या दृष्टीनं पोलिसांनी तपास केला आणि मग उलगडलं सपनासोबत नेमकं काय घडलं होतं. दुर्गा शिरभाते, मनोज लाल्या आतराम, देवीदास आतराम, यादवराव टेकाम, पुनाजी आतराम, रामचंद्र आतराम, मोतीराम मेश्राम आणि यशोदा पांडुरंग मेश्राम अशा 8 जणांना पोलिसांनी अटक केली. यातला देवीदास हा सपनाचा मामा, तर पुनाजी हा आजोबा. इतर आरोपी सुद्धा सपनाचे लांबचे नातेवाईक. या नातेवाईकांनी सपनाचं फक्त अपहरण केलं नव्हतं, तर खून सुद्धा केला होता. कशामुळं? अंधश्रद्धेमुळं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुर्गा शिरभातेच्या अंगात यायचं यावर गावातल्या लोकांचा विश्वास होता. अशातच दुर्गाने एक दिवस सांगितलं की माझ्या अंगात देवी आली होती आणि तिनं सांगितलं गावावर कोप होऊ शकतो, जर हे संकट टाळायचं असेल तर कुणाचा तरी नरबळी द्यावा लागेल. तिच्या या बोलण्यावर विश्वास ठेवणारे 7 जण होते. गावावर आणि त्यातही आपल्या कुटुंबावर कोप होऊ नये म्हणून त्यांनी दुर्गा शिरभातेच्या विकृतीला होकार दिला आणि ठरवलं आपल्याच नात्यातल्या निष्पाप सपनाचा बळी द्यायचा. प्रत्येकाला काम वाटून देण्यात आलं. मोतीराम मेश्राम लाईनमनचं काम करायचा आणि मांत्रिक म्हणून सुद्धा. त्यामुळे त्यानं संध्याकाळच्या वेळी गावातली लाईट बंद केली. बिस्किट आणण्यासाठी बाहेर पडलेल्या सपनाला यादवराव टेकामनं ठरल्याप्रमाणे शाळेजवळून उचललं, शाळेच्या बाथरूममध्ये नेलं, तिचं तोंड बांधलं, हात बांधले आणि तिला यशोदा मेश्रामच्या घरी आणलं. इकडे मांत्रिक असलेला मोतीराम तयारीतच होता. त्यानं अंधारात कसले तरी मंत्र म्हणले आणि तोंड बांधलेल्या सपनाच्या गळ्यावरून निर्घृणपणे सुरी फिरवली. एका क्षणात चिमुकली सपना गतप्राण झाली. पण यांची विकृती एवढ्यावरच थांबली नाही. त्यांनी सपनाचं रक्त एका प्लेटमध्ये काढलं, त्यानंतर ते गावात बसवलेल्या देवीला अर्पण केलं. सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे त्यांनी ते रक्त पिलं. आपल्याच लहानग्या नातीचं, भाचीचं रक्त पिताना यातल्या कुणाचंच मन कचरलं नाही. सपनाच्या शोधात जेव्हा गावकरी फिरत होते तेव्हा तिची हत्या करणारे, तिचं रक्त पिणारे आरोपी गावातच होते. या आरोपींना त्यानंतर न्यायालयात हजर करण्यात आलं. गुन्हा कसा घडला याचं प्रात्यक्षिक त्यांच्याकडून करून घेण्यात आलं आणि यशोदाबाईच्या घराच्या अंगणात आणि जवळच असलेल्या एका नाल्याजवळ पोलिसांना हाडाचे अवशेष दिसून आले. ते सुद्धा सपनाचेच होते. 2017मध्ये या सगळ्या प्रकरणात खटला सुरू होता. न्यायालयानं 8 पैकी 6 आरोपींना फाशीची शिक्षा सुनावली. रामचंद्र आत्रामचा खटल्याची कार्यवाही सुरू असताना मृत्यू झाला होता. तर दुर्गा शिरभातेला पोलिसांनी 5 वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली होती. तिनं या शिक्षेविरुद्ध अपील सुद्धा केलं नव्हतं, पण इतर 6 जणांनी उच्च न्यायालयात अपील केलं. त्यात कोर्टात काही साक्षीदार फितूर झाले, दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाले आणि पोलिसांना या आरोपींच्या विरोधात कुठलेही ठोस पुरावे सादर न करता आल्यामुळं त्यांची फाशीची शिक्षा रद्द झाली आणि त्यांना निर्दोष सोडण्यात आलं. दुसऱ्या बाजूला दुर्गा शिरभातेलाही संशयाचा फायदा देण्यात आला आणि ती सुद्धा निर्दोष सुटली. जादूटोणा विरोधी कायद्याची तेव्हा प्रचंड चर्चा झाली. गावात नेमकं काय घडलं त्याचीही चर्चा झाली. पण या सगळ्या चर्चेत सपनाला न्याय मिळाला का या प्रश्नाचं उत्तर ना चोरंबामधली लोकं देऊ शकली आणि ना महाराष्ट्र.